नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा विसा हप्ता दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वाराणसी उत्तर प्रदेश येथून हा हप्ता ट्रान्सफर केला जाणार आहे. आता भरपूर असे लाभार्थी आपल्याला कमेंट करून विचारत होते, पी एम किसान योजनेचा हप्ता दोन ऑगस्टला मिळणार आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा म्हणजे सातवा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे याविषयीची माहिती आम्हाला सांगा. तर आता या ठिकाणी समजून घ्या, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे जे लाभार्थी पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत तेच लाभार्थी नमोच्या हप्त्यासाठी पात्र होतात. आता पी एम किसान योजनेची यादी जेव्हा फायनल होती, जेवढे लाभार्थी महाराष्ट्रामधून पी एम किसान योजनेसाठी पात्र आहेत तेवढेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असतात. आता या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचा हप्ता ट्रान्सफर केला जाणार आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची यादी फायनल होईल. यादी फायनल झाल्यानंतर येणाऱ्या महिन्यामध्ये जो ऑगस्ट महिना आहे या ऑगस्ट महिन्यामध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता येऊ शकतो. याची तारीख लवकरच डिक्लेअर केली जाईल. जेव्हा तारीख डिक्लेअर होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला अचूकपणे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यामुळे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नक्कीच तुमच्या व्हिडिओमध्ये सर्व शंका दूर झाल्या असतील, त्यामुळे कोणत्या आपणवरती विश्वास ठेवायचा नाही. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.